आज रत्नागिरी तालुक्यातील चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत जाहीर करण्यात आली आहे. यामध्ये सर्वसाधारण स्त्री बत्तीस, सर्वसाधारण प्रवर्ग एकतीस, नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला तेरा, तसेच नागरिकांचा मागास प्रवर्ग तेरा, अनुसूचित जाती जमाती पाच अशा पद्धतीने तहसीलदार राजाराम म्हात्रे यांनी ही सोडत जाहीर केली आहे. त्यामुळे येत्या दोन ते तीन महिन्यात या चौऱ्याण्णव ग्रामपंचायतीच्या निवडणुका होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
या बरणीमध्ये दहा चिठ्ठ्या आता तुमच्या समक्ष टाकलेल्या आहेत. त्याच्यातील आता हा जो मुलगा आहे तो दोन चिठ्ठ्या उचलणार आहे. बरणी अजून हलवायला पाहिजे का बघा. हा, ओके. अगोदर एकच काढ, एकच. ओके, इकडे इकडे. ग्रामपंचायत फणसवळे, महिला महिला हलवा ते एकदा. एकच एकच काढायची आहे. पिरंदवणे, पिरंदवणे. नमस्कार, मी तहसीलदार रत्नागिरी. आज रत्नागिरी तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते तीसपर्यंतचं सरपंच पदाचं आरक्षण आज आपण जाहीर केलेलं आहे. त्यानुसार थोडक्यात माहिती अशी आहे, रत्नागिरी तालुक्यामध्ये एकूण चौऱ्याण्णव ग्रामपंचायती आहेत. पैकी अनुसूचित जातीसाठी पाच राखीव पदं आहेत, अनुसूचित जमातीसाठी शून्य, नागरिकांचा मागास प्रवर्ग आहे त्याच्यासाठी एकूण सव्वीस जागा आरक्षित होत्या आणि खुला प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी त्रेसष्ट जागा आरक्षित होत्या. पैकी अनुसूचित जातीमध्ये महिलांसाठी दोन जागा होत्या, नागरिकांचा मागास प्रवर्गमध्ये सव्वीस जागांपैकी तेरा जागा महिलांसाठी होत्या आणि खुला प्रवर्गामध्ये त्रेसष्ट जागा होत्या, पैकी एक बत्तीस महिलांसाठी जागा राखीव होत्या. तर इथं सोडत पद्धत पद्धतीनं आरक्षण जाहीर झालेलं आहे आणि हा कार्यक्रम अगदी व्यवस्थितपणे पार पाडलेला आहे.